नमस्कार मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत आता विठुरायाच्या पंढरी नगरीमध्ये. सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि पंढरी नगरीमधलेला हा सुंदर असा हा नजारा आपण पाहू शकता. अतिशय सुंदर असा नजारा असलेला पंढरी नगरी. आंबेडकर पुतळ्याजवळ हे पंढरपूरच्या विठुरायाच्या संदर्भात तयार केलेला हा एक सुंदर असा नजारा आहे, आपण पाहू शकता.
पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी, पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी. मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत, मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत, आता उरले ना काही माघारी पंढरी.
पंढरी पंढरी विठुरायाची पंढरी, भूवैकुंठ अशी ही पंढरी. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आम्हाला भाग्य लाभलं होतं विठुरायाचा पंढरीचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही आज शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही विठुरायाच्या पंढरीला भेट देण्यासाठी आलो आहोत. तिथे या संपूर्ण भागामध्ये मी तुम्हाला विठुरायाच्या पंढरीची थोडक्यात जी काही मी फिरलो आहे ती माहिती देण्याचा प्र प्रयत्न करणार आहे.
येथे होतो पदोपदी भक्तीचा साक्षात्कार, येथे होतो पदोपदी भक्तीचा साक्षात्कार. कणा कणात कानड्या पांडुरंगाचा संचार, कणा कणात कानड्या पांडुरंगाचा संचार, येथे होतो पदोपदी भक्तीचा साक्षात्कार. साऱ्या मुखी हेची नाम श्रीहरी पंढरी.
बाजूलाच उभारलेला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सुंदर असा हा पुतळा आपण पाहू शकता.
मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत, मोह माया लोभ क्रोध साऱ्या तिलांजली देत, आता उरले ना काही माघारी पंढरी.
नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलो आहोत पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घ्यायला. बऱ्याच दिवसांची इच्छा होती, तर आज सहकुटुंब आम्ही पंढरपूरला दर्श विठुरायाचं दर्शन घ्यायला आलो. आता भक्त निवासात थांबलो आहोत. थोड्या वेळात आम्ही आता चाललो आहे दर्शनाला. चला जाऊया विठुरायाच्या दर्शनाला. आणि अशा प्रकारे आम्ही आता विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी निघालो पण म-, मंदिराकडे.
लय मोठं आहे.
मित्रांनो, मंदिर परिसरात आपण चित्रीकरण करू शकतो, पण वे-, मंदिरामध्ये आतमध्ये परिसरामध्ये चित्रीकरण करू शकत नाही. पण तुम्हाला विठ्ठल मंदिर परिसरातील काही दृश्य तुम्हाला दाखवत आहे.
पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी. पंढरी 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 वाटे चालली पालखी पंढरी. मोह माया लोभ क्रोध साऱ्या
सकाळी सकाळी लवकर आम्ही निघालो होतो दर्शनासाठी, त्यामुळे गर्दी काहीशी कमी होती.
तिलांजली देता आता उरले ना काही माघारी पंढरी.
तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, गोत्र विठ्ठल, गुरु विठ्ठल, गुरुदेवता विठ्ठल, निधान विठ्ठल, निरंतर विठ्ठल. नामामने मज विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळा पाड नाही. अशा प्रकारे मित्रांनो, आम्हाला सुंदररित्या विठुरायाचं दर्शन घडलं आणि आम्ही आता फिरायला निघालो आजूबाजूच्या परिसरात. अ, महाराष्ट्र शासनातर्फे मंदिराच्या संवर्धनाचं काम चाललेलं आहे. अतिशय सुंदररित्या मंदिर, आतमधचा जो गाभारा आहे, आतमधचा जो सभामंडप आहे, सोळा खांबाचा जो सभामंडप आहे तो अतिशय सुंदररित्या संवर्धन केलेलं आहे. जो मंदिराचा सातशे वर्षापूर्वीचा जो इतिहास आहे तो अगदी पाहिल्यावरती जागा होतो. मंदिराचं जो सातशे वर्षापूर्वीचं स्वरूप होतं ते आता सुंदररित्या तिथे दिसत आहे. मित्रांनो, आत्ताचं मंदिराचं जो नवीन स्वरूप आहे ते तुम्ही नक्की पहा, कारण पूर्वीपेक्षा काही असं सुंदर असं मंदिराचं आणि मंदिराच्या आजूबाजूचं परिसराचं स्वरूप असं दिसतं आहे. आपण पाहू शकता मंदिराच्या आजूबाजूचा हा परिसर. पंढरपूरच्या वेशीबाहेर एक आहे छोटी शाळा, सर्व मुले आहेत गोरी, एक मुलगा कुट्ट काळा. दंगा करतो, मस्ती करतो, खोड्या करण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात करणार काय, न जाणो असेल विठ्ठल. विदा करंदीकरांची ही एक कविता आहे. मित्रांनो, पंढरपूर असं हे तीर्थक्षेत्र आहे जिथे आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आणि पवित्र असा परिसर आहे. विविध मंदिरं, विविध स्थानं आहेत जी अतिशय सुंदर आणि पौराणिक महात्म्य लाभलेलं असं एक सुंदर असं ठिकाण आहे. आपण जर आजूबाजूच्या परिसर फिरलात तर खूप काही माहिती तुम्हाला मिळू शकते. अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. आजूबाजूच्या चराचरात पंढर आहे, पंढरपूर आहे. मित्रांनो, पंढरपूरच्या वारीसाठी जी लोकं येतात ती लोकंही या आजूबाजूच्या परिसराला पाहूनच गुंग होऊन जातात. विठ्ठल विठुरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी भूमी आहे. या भूमीला स्पर्श केलाच तर तुम्ही विठुरायाचं दर्शन घेतल्याचं दर्शन होतं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असा आसमंत गुंजला, आषाढी एकादशीस विठू भेटीस दिसे सोहळा आगळा. पुंडलिकासाठी रखुमाई संगे विटेवर हा ठाकला, कंबरेवरी हात ठेवून उभा हा विठू सावळा माझा. नामामने उरकुने संसाराचा पसारा हा सगळा, सुटले सगळे पाश आता मी श्वास घ्यायला मोकळा. नसे शूद्र शिंपी नको जातीवर तो ब्राह्म ब्राह्मणी सोहळा. देव ठेव पायरीवरी तुझा चरणी देह माझा कोवळा. अशा प्रकारे कोणतेही भेदाभेद, कोणी कोणताही जातीपंथ न मानता या पंढरपुरीमध्ये अतिशय सर्वांचं सर्वजण अगदी भावभक्तीचा अगदी एकोपाने या पंढरीमध्ये विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेले दिसून येतात. अतिशय सुंदर असा हा परिसर आणि आजूबाजूच्या अतिशय ऐतिहासिक वास्तू आहेत, आपण पाहू शकता. आत्ता आता आम्ही निघालो आहे चंद्रभागेच्या तीरी. विठुरायाची पंढरी म्हटली की चंद्रभागा ही आलीच. असं म्हटलं जातं की एक वेळ तुम्ही विठुरायाचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, पण चंद्रभागेमध्ये आंघोळ नक्की करा. तर आम्ही चाललो आता चंद्रभागेच्या फेरफटका मारायला. अशी ही सुंदर पंढरी आपण पाहू शकता. विठुरायाच्या चंद्रभागी तरी पुंडलिकाचं मंदिर आहे.
पंढरी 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 वाटे चालली पालखी.
देव मंदिरात आहे की देवाऱ्यात घरी, सर्वत्र दिसे मज त्याचा वास चराचरी. ठाव ऐसा लागे दृष्टी हर कणात आहे, नाही भ्याव त्याने माझ्या मनात आहे. मित्रांनो, देव कुठे आहे, देव कसा आहे, कुठे आहे, हे एक वेगळीच विषय आहे. ज्याला जे आपल्याला चैतन्य निर्माण करतं, ज्यामुळे आपल्याला मदत होते, ज्यामुळे आपल्याला फायदा होतो, ज्यामुळे आपल्याला आनंद मिळतो, अशी सर्व ठिकाणे म्हणजे देव मानता येतील आपल्याला. ते स्वरूप कुठलंही असो, देवा देवाऱ्यातील देवाची मूर्ती असो की मंदिरातील मूर्ती असो, सगळे काही हे देवाचं स्वरूपच आहे आणि देवापर्यंत पोचण्याचं ते एक माध्यम आहे. तुम्ही आई वडिलांना नमस्कार करा, हा नमस्कार तुम्हाला देवापर्यंत पोचण्यासाठी आनंद देईल. आणि अशा प्रकारे आम्ही आता नौकाविहाराचा आनंद घेण्यासाठी निघालो आहोत चंद्रभागेमध्ये.
पांडुरंगाचा संचार, कणाकणात कानड्या पांडुरंगाचा संचार, येथे हो दोपदोपदी साक्षात्कार साऱ्या मुखी हेची नाम श्रीहरी पंढरी.
चंद्रभागेचा हा नदीपात्र विस्तीर्ण असा हा नदीपात्र आपण पाहू शकता. ते काका आम्हाला सांगत होते, अगदी वीस वर्षापासून ते सागवानाच्या लाकडापासून ही बनवलेली होडी चालवत आहेत. पावसाळ्यात बंद असते आणि आत्ता उन्हाळ्यात त्यांचा हा. आम्ही आलो आहोत आता बोटिंग करायला. ओवी, मी आणि अर्णव. बघा बोटिंगचा आस्वाद घेताना ही आमची ओवी अगदी मस्त आहे. आता बोल, आता बोल.
पंढरी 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 वाट चालली पालखी.
चंद्रभागेचं नदीपात्र असं सुंदर आहे,
पंढरी पंढरी
सध्या तरी सुंदर आहे हे नदीपात्र. मित्रांनो, नदीपात्र प्रदूषित होतं ते मानवाच्या आपल्या काही गोष्टीमुळेच. आपण भक्तांच्या काही वेगवेगळ्या कारणामुळे नदीपात्र अस्वच्छ होतं. तर मित्रांनो, हे नदीपात्र स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. त्यासाठी आपणच नदीपात्र आणि नदीचा सारा परिसर आहे तो स्वच्छ ठेवला पाहिजे. कारण आपण जर पाहिलं इथे तर येणारे भाविक असतात, त्यांनी आणलेला कचरा, प्लॅस्टिक यामुळे नदीपात्र अस्वच्छ होतं. नदीपात्राचा परिसर अस्वच्छ होतो. फेरीवाले असतील त्यांच्यामुळे हा नदीपात्र अस्वच्छ होतं. तरी पण स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. हे प्रत्येक भाविकाने ते जाऊन ओळखलं पाहिजे. सध्या तरी नदीपात्र सुंदर आणि स्वच्छ आहे.
भक्तीचा साक्षात्कार येथे होतो पदोपदी. भक्तीचा
या कणाकणात पांडुरंग साठलेला आहे. या नदीपात्रात समजा, या आकाशात समजा आणि या पवित्र भूमीवरती पांडुरंग साचलेला आहे.
पांडुरंगाचा
या कणाकणात पांडुरंगाचा संचार आहे.
भक्तीचा साक्षात्कार.
नदीच्या पलीकडे हे एस्कॉन मंदिर आहे. आपण पाहू शकता कॉन्क्रीटचं आर सी सीच्या बांधकाम असलेलं हे एस्कॉन मंदिर.
नदीकाठचा सुंदर असे परि परिसर आहे. नौका विहार करताना आम्हाला लागलेलं सौभाग्य आहे. विठुरायाची पंढरी, अगदी पाण्यातून दिसणारी, चंद्रभागेच्या तीरातून दिसणारी ही पंढरी. आणि आपण पाहू शकता ही पाण्याची टाकी आहे, जिथून शेतीसाठी पाणी सप्लाय केलं जातं. इथून शेतीसाठी पाणी नळाच्या माध्यमातून सोडलं जातं. मित्रांनो, येथे अनुभव छानच आहे. येथे वि विठुरायाच्या दर्शनासाठी येणे एक आनंदाची भावना आपल्या मनात घेऊन आपण येथे संचार करत असतो. काहीसं आनंदित मन होऊन आपण येथे आजूबाजूच्या परिसरात भेट देत असतो. अतिशय सुंदर अशा वातावरणात. मित्रांनो, ज्या विठ्ठलासाठी आपले साधू संत वेडे झाले होते, त्या विठ्ठलाच्या पूज्यभूमीला भेट देणे म्हणजेच एक भाग्याची गोष्ट आपण मानू शकतो. ज्या विठ्ठलासाठी अनेक देव वेडे झाले होते, त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी अनेक साधू संत, संत ज्ञानेश्वर म्हणा, संत तुकाराम म्हणा, असे भले मोठे संत या विठ्ठल दर्शनासाठी वेडे झाले होते. त्या विठ्ठलाचे दर्शन घेणे म्हणजे एक आयुष्यातील पुण्याचं काम आपण समजू शकतो. आणि हे पुण्याचं काम करताना आपण कोणताही भावबंध न राखता अतिशय सुंदररित्या आम विठ्ठलाचं दर्शन आम्हीही घेतलं. मित्रांनो, चंद्रभागेचा हा <clears throat> घाट परिसर आहे, आपण पाहू शकता. आम्ही चंद्रभागेचे दर्शन घेतल्यानंतर चंद्रभागेच्या मंदिर पात्रात संचार केल्यानंतर आम्ही आता आला आहे शिंदे सरकार, ग्वाल्हेरच्या शिंदे संक सरकारांनी बांधलेला हा एक सुंदर वाडा आहे. आपण पाहू शकता, काळ्या दगडापासून बनवलेला सुंदर श्री कमान आणि मुख्यद्वार आहे या वाड्याचं. श्री द्वारकाधीश मंदिर शिंदे सरकार यांच्या मार्फत ह्या मंदिर परिसराचा कारभार पाहिला जातो. या वाड्यामधील असलेले द्वारकाधीश मंदिराचा हा आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकता. अतिशय प्राचीन असलेलं हे मंदिर कृष्ण मंदिर आहे, आपण पाहू शकता.
अतिशय प्राचीन अशी मंदिरही आजूबाजूला आहेत. मित्रांनो, जर तुम्ही पंढरपूरला गेलात तर एका दिवसासाठी जाऊन, म्हणजे फक्त विठुरायाच्या दर्शनासाठी जाऊ नका, तर आजूबाजूचे परिसरही फिरा. तुम्हाला प्राचीन पंढरी सापडेल. देवांना, साधू संतांना ही पंढरी का आवडत होती, तर त्याचं कारण तुम्हाला सापडेल. आमचंही सुंदर दर्शन झालं आणि या पांडुरंगाचरणी लीन होण्याचा आम्हाला एक मुका मिळाला होता. त्या पांडुरंगाचं आम्ही खूप ऋणी आहोत की ज्याने आम्हाला सुंदर असं आपलं दर्शन घडवून दिलं, विठ्ठल रखुमाईचं सुंदर असं दर्शन घडवून दिलं. तर मित्रांनो, तुम्ही नक्की पहा, जमलं तर नक्की पंढरपूरला जा. अशा प्रकारे आम्ही दर्शन करून आम्ही चाललो आता भक्तनिवासाजवळ. तर.